नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत. गुरुवार 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्री उत्सवाला प्रारंभ होणार आहे. शारदीय नवरात्री उत्सव म्हणजे आदिशक्तींचा जागर. या काळात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. देवीला वेगवेगळ्या प्रकारचे 9 नैवेद्य दाखवले जातात. त्याचप्रमाणे देवीला वेगवेगळ्या फुलांच्या 9 माळा अर्पण केल्या जातात. या नवरात्रीच्या काळामध्ये नवदुर्गेचे 9 रूपामध्ये पूजा करणे, कुलदेवीचा मानसन्मान करणे अतिशय महत्त्वाचे आहे. नवरात्रीच्या काळामध्ये जसे स्वच्छतेला महत्त्व आहे, त्याचप्रमाणे काही नियमही पाळावे लागतात. नवरात्रीच्या या पवित्र उत्सवामध्ये आपल्याकडून कोणत्याही चुका होऊ नयेत यासाठी कोणते नियम पाळणे आवश्यक आहे, या काळात आपल्याकडून कोणत्या चुका होऊ नयेत याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवट पण नक्की बघा. गुरुवार 3 ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सवाचा प्रारंभ होणार आहे. या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते. नवरात्रीच्या अगोदर घराची स्वच्छता करणे, घरातील अनावश्यक वस्तू, नकारात्मकता पसरवणाऱ्या वस्तू घरातून बाहेर काढाव्यात, घर स्वच्छ करून घेणे हे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर या नवरात्रीच्या काळामध्ये आपण मांसाहार पूर्णपणे टाळायचा आहे. अतिशय महत्त्वाचं आहे. या नवरात्रीच्या काळात कोणीही मांसाहार करू नये. घरात अगर बाहेर कोठेही घरातील कोणत्याही व्यक्तीने मांसाहार अजिबात करू नये, कारण हा कुलदेवीचा उत्सव असतो, म्हणून या काळात मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. घटस्थापने दिवशी जर घरातील स्त्रीला मासिक पाळी आली असेल, तिसरा किंवा चौथा दिवस असेल तर आपल्या मिस्टरांच्याकडून किंवा मुलांच्याकडून घटस्थापना करून घ्यावी किंवा घरात दुसऱ्या कोण महिला असतील तर त्यांच्याकडून घटस्थापना करावी. आपण हा नियम अवश्य पाळावा. नवरात्रीच्या काळात मासिक धर्म आला असेल तर आपण हे नियम पाळणे आवश्यक आहे. तर आपण देवघराजवळ जाऊ नये, देवघरापासून लांब राहावे. घटस्थापने दिवशी आपण घरामध्ये अखंड दिवा लावायचा आहे. तो 9 दिवस विझू द्यायचा नाही. या दिव्याला जर काजवी आली असेल तर ती व्यवस्थित काढावी व हा दिवा अखंड तेवत ठेवावा. याची काळजी घरातील स्त्रियांनी अवश्य घ्यावी. नवरात्रीच्या 9 दिवसात त्याचप्रमाणे आपण घटस्थापना करत असताना स्त्रियांनी काळे कपडे परिधान करू नयेत. या 9 दिवसामध्ये आपण साडी, ड्रेस किंवा काळ्या रंगाचे ब्लाऊजही परिधान करू नये. त्याचबरोबर ज्या स्त्रियांचा ज्यांचा उपवास आहे त्यांनी चामड्याच्या चपला वापरू नयेत. जर एखाद्याच्या घरी घटस्थापना केली जात नसेल तरी देखील नवरात्रीच्या काळामध्ये आपल्या घरी अखंड दिवा तेवत ठेवावा. आपल्या मुलांसाठी व आपल्या कुळासाठी हा अखंड दिवा जरूर लावावा. त्याचबरोबर तुम्ही सासू सासऱ्यांपासून लांब राहत असाल तर सासूबाई घट बसवत असतील तर तुम्ही बसवण्याची आवश्यकता नाही. जर सासूबाई बसवत नसतील तर तुम्ही हा घट जरूर बसवावा. त्याचबरोबर तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असणेही आवश्यक आहे. तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरी देखील या नवरात्रीच्या काळामध्ये ब्रह्मचर्याचे पालन अवश्य करावे. नवरात्रीच्या काळामध्ये नखे कापू नयेत, दाढी करू नये, केस कापू नये. स्त्रियांनीही या काळात केस कापू नये. हे नियम घरातील सर्वांनी पाळावेत. नवरात्रीच्या काळामध्ये तुमच्या घरात किंवा दारात एखादी स्त्री किंवा मुलगी आली तर तिला हळद कुंकू लावावे, हातात साखर द्यावी. शक्य असेल तर त्या स्त्रीची ओटी भरावी व तिचा मानसन्मान करावा.
नवरात्र हा देवीचा उत्सव आहे. या नवरात्रीच्या काळात नवदुर्गेच्या 9 रूपांची पूजा अर्चा केली जाते. त्यामुळे या 9 दिवसांच्या काळात आपल्या घरातील स्त्रियांना, मुलींना कोणतेही अपशब्द बोलू नये, वाईट शब्द वापरू नयेत. या आपल्या घरातील स्त्रियांचा 9 दिवसांच्या काळामध्ये मानसन्मान जरूर करावा. घटस्थापनेच्या अगोदर आपल्याला जर सूतक आले असेल तर आपण घटस्थापना करू शकत नाही आणि जर घटस्थापना केल्यानंतर सूतक आले तर आपण लगेच घट उठवू नये, तर आपले सूतक फिटल्यानंतरच आपण घट उठवावेत. नवरात्रीच्या काळामध्ये आपण घट बसवले असताना आपण घराला कुलूप लावून कुठेही बाहेर जाऊ नये. जर आपण जॉब करत असाल तर आपण दिवसभर बाहेर असता, पण रात्री घरी यावे, घराला कुलूप लावून जाऊ नये. जर आपण कुठे देवदर्शनाला जाणार असाल या काळात तर घरी कोणीतरी थांबणे आवश्यक आहे. या काळात घराला कुलूप लावून आपण बाहेर जाऊ नये. आपण बाहेर जाताना आपल्या दिव्यामध्ये व्यवस्थित तेल आहे का, दिव्याला काजवी आली का हे लक्षपूर्वक बघावे आणि मगच आपण बाहेर जावे. जे नवरात्री व्रत करतात त्यांनी नवरात्र व्रताचे सर्व नियम पाळावे. तसेच आपण व्रत आहे म्हणून दुपारी झोपून काढू नये, तर नामस्मरण करावे किंवा धार्मिक पुस्तके वाचावीत. या नवरात्रीच्या काळामध्ये घरातील वातावरणही चांगले ठेवावे, आनंदी प्रसन्न ठेवावे, कोणाशी वादविवाद घालू नये. या नवरात्रीच्या काळामध्ये जर आपल्या दारात गाय कुत्रे आले असेल तर त्यांना ताजी पोळी किंवा चपाती जरूर खायला घालावी. घटस्थापना झाल्यानंतर घरातल्या एखाद्या व्यक्तीने तरी आपल्या देवीच्या कुलस्वामिनीच्या मूळ पीठावर जाऊन देवदर्शन घ्यावे, तसेच कुलदेवीचा मानसन्मान जरूर करावा. त्याचप्रमाणे घरातील स्त्रियांनी नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करावेत, देवीचा महामंत्र म्हणावा आणि देवीच्या जास्तीत जास्त सेवा कराव्यात. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. तुम्ही या नवरात्रीच्या काळात हे नियम जरूर पाळावेत, तसेच आपल्या कुलदेवीचा मानसन्मान जरूर करावा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.